हा ओय शपथ आणि नाना काय हो, कुठे गेलं हे? नमस्कार मंडळी, मी Akshay Gabhale, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आपण चाललोय नदीवरती चिलापी मासे पकडायला. मित्रांनो, 2 दिवस वन वन फिरतोय पण आपल्याला काय मासे भेटले नाही. आपण 2 दिवस सलग फिरतोय, आपल्याला 1-2च मासे लागत होते. तर मित्रांनो, आज तिसरा दिवस आहे, बघू आपल्याला किती मासे भेटत आहेत. तर नाना रवी येणार आहेत आपल्यासोबत. चला जाऊ फटाफट, बघू मित्रांनो आपल्याला किती मासे भेटत आहेत. आता नानाचे जसं आहे, इथून आता आपल्याला जायचं आहे नदीवरती. तर मित्रांनो, आज चिलापी मासे किती भेटतात बघू. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. कोणी आपल्या चॅनेलवर नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनेल सबस्क्राईब करा. चला मस्त आलोय आपण. आता आपल्याला गांडूळ खोदायचे, थोडे गांडूळ लागतील आपल्याला आज चिलापी मासे पकडायचे. इथून ना तुम्हीच खोदलेत काय?
काढायचं
तिथं तिथं काटे जाते.
काठी लय अरे लय वरती वरती त्याच्यात बॅग हे बाटली तिकडे नाही का?
कायच घ्यायचं पण नाना बॅग येते का याच्यामध्येच ना? नानाने आधी थोडे गांडूळ खोदले बघा, आपल्याला अजून बरेचले गांडूळ लागतील. मस्त आहे का इकडून.
नाही.
हा अरे नुसतं गवत काढलं ना उपटून तरी त्याच्यामध्ये गांडूळ भेटते.
तुटून तुटून जाते रे लगेच.
गांडूळ आहेत, गांडूळ गांडूळ्यांना मग मासे हा तुटतात ना, आहेत ना बरोबर.
आणि थोडं तुटून जाते ना पण.
हा ते लगेच तुटत रे. हा तिकडून आलं बघ वर, भरपूरच रे का नाही.
कत हे का
हा शेजवार खोदाय पाहिजे त्याला. तिकडे पाहिली बघ, तिकडे तिकडे तिकडे. हा तिथं रे.
तुटली डायरेक्ट रे ती. काय ना आपल्याला तुटली ती बापरे.
आपल्याला ते लावताना तोड.
हात लावला का लगेच नाही तुटून जाते, पण लगेच नाही तुटत माहिती आहे.
अरे त्याला खोदायला काय पाहिजे बाय होता रे का नाही.
कोपरा हे बघ.
टाकते.
हे इथं कशाने गाडी.
हा मोठी रे चांगली. चला पटापट मित्रांनो थोडेसे गांडूळ खोदू.
तर मंडळी, मस्त आपण गांडूळ खोदलेत. सॉरी, गांडूळ आहेत मित्रांनो, गांडूळ नाही त्याच्यात, 2-3 गांडूळ त्या काही सफेद सफेद एवढे आपण खोदलेत. तर मित्रांनो, फायनली आपण लोकेशनला पोहोचलोय मस्त. रवीन ते मस्त पुढे गेलेत. चला आता सुरुवात करू मित्रांनो. आपण जे गांडूळ खोदलेले तिथे गेलतो आपण, तिथं एक चिलापी भेटलेली, पण तिथं आपण कधी पकडले नव्हते. फक्त नाना जाऊन बघितलेलं तेव्हा फक्त नानाला दिसलं म्हणून आपण गेलतो. तर तिथून मित्रांनो दुसरीकडे आलोय आणि आपण खालती यायच्या अगोदर नाना ते आलते, गाडी घेऊन आलते ना खालती, त्याच्यामुळे त्यांनी सुरुवात केली. मस्त बघा मागे इकडे बघा, इकडे नानात, इकडे रवी. आता मित्रांनो इथंच मागे हा का गवत आहे ना, या गवतामध्ये चिलापी मासे जास्त करून. तर चला फटाफट मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. तर मित्रांनो फायनली लोकेशनला पोहोचलोय. हो का, आपण आहे ना पुढे गळ लावलाय, किती नंबर आहे नाही माहीत, आणि सिंकर लावलाय छोटासा वेट म्हणून. हा पेट आहे मित्रांनो आणि तंगूस लावलाय. आपल्याला आता गांडूळ लावून घ्यायचं आहे. आपल्याला भरपूर मित्रांनो गांडूळे भेटलेत, गांडूळ नाहीत गांडूळ आहेत फ्रेश मस्त मित्रांनो. असं आपल्याला गांडूळ लावून घ्यायचे.
हा हा थांबा, ओढ. हा, आता हो. वड वड वड.
वड पटकन वाढायचा ना, पटकन वाढायचा रे.
ये लग गई हमको 10 किलो की चिलापी.
तर इथे
साईज एवढीच आहे मित्रांनो आता.
हॅलो.
हे बघ.
झाडांपाशी खाली लागला रे, इथं दिसतात का रे? हे इथं पेटीच्या थोडा पुढं
नाही, तिथं काय दिसत नाही, तिकडे पुढं होता.
दिसतं का?
हा, त्या एम किती चोस पडलाय, चोस पडलाय.
हा, वाढला वाढला रे,
बघ नेमके पडलेला काय आहे तिच्यावर, नाही तिच्यावर पडलेला रे, तिनं टपकन घाला. कसं वाढलंय रबी दिवशी तर
मस्त आहे.
एकच नंबर आहे.
तर मित्रांनो, इथं आपल्याला 4-5 भेटलेत मासे चिलापी. आता दुसरीकडे चालू, लोकेशन चेंज करणार आहे. तर आपण आता जाऊ, आपल्याला भेटलेत 5-6. तर चला फटाफट आता बघू, नानाकांच्या लोकेशनला घेऊन जातो. नुसत्या जागा बदलायला लागल्यात. नाना काय करीत होत काय समजा ना, नानाच्या मनात काय चाललंय मला काय समजा ना. हे काय झालंय, मासे बारीक भेटतात मित्रांनो, त्याच्यामुळं बारीक साईज बारीक भेटते, त्याच्यामुळे ना. काय काकडी लागल्यात ना?
खाली पाय बघून रे. नाही माजलेत म्हणलं हे बघ.
हा हा हा. ना ना नक्की सांगा तुमच्या मनात काय आहे पण.
तिला ते पकडायचे पण मोठ्याला थोडं लागल्या पाहिजे.
तर आपण आता
लय मोठ्याले नाही आपली अपेक्षा एवढ्या अशा नाही का.
हा हा, आता भेटत होत्या, लय बारीक होत्या का नाही? हा, होडी येते ते बघ,
होडी. होडी.
होडी आहे, होडी. हे धर, हे धर, हे पहिलं हे पाण्यात ठेव धर.
बसत वाटत हा पाण्यात ठेवतो ना.
बघू दाखव बरं गांडूळ.
तिला बसतच वाटत आहे बरं का.
ते टाक पाण्यात, तिथं टाक माणसं आहे.
धर हे, हे पहिले पाण्यात टाक. <laughs> ही काय ना होडी आहे का नवीन?
ही बांधून ठेवलं.
फळी आले कोणाची तरी वाहून ठेव.
हो का मित्रांनो, इथं बघू आता इकडून पाणी येतंय वरून, इथं माशा असतीलच आणि गढूळ पाणी मस्त. नानांनी सुरुवात केली बघा, आणि रवी पण आता सुरुवात करेल. खर्च रवी, बघू आता इथं काय खेळ होते. काय हो, कुठे गेलं? हे अयो शपथ, अयो अयो अयो, शपथ नाना नाना नाही, नीट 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 नीट. अयो हे काय आहे नाना?
मासं आहे ऑलरेडी तिथं डायरेक्ट.
अयो शपथ,
काय
गांडूळ टाकला टाकला डायरेक्ट घेऊन पळाले.
टाकल्या टाकल्या कळलंच नाही नाना, कळलंच नाही. ए पिशवी घे रविवर.
मला वाटलं पेटा काढलाय.
आई शपथ, कसली साईज आहे
मला काय वाटलं माहिती का, पेटा काढलाय म्हणून काढायला लागलं काय.
खतरनाक. हळू हा, हळू हळू. मला इथंच वाटलेलं आईला साईज हा.
इसको बोलते साईज.
याच्यामुळेच मित्रांनो आम्ही लोकेशन चेंज करतोय सारखं.
अरे मला वाटलं पेटा गाडलाय का काय रे म्हणून काढायला लागलाय.
जबरदस्त, एकच नंबर. मला इथंच वाटलं खतरनाक साईज आहे हा.
याच्यामुळं तुला म्हणत होतो रे मी,
साईज कसली रे.
हा हा
त्याच्यामुळे तुला म्हणत होतो लोकेशन चेंज कर, आपण चेंज कर नाही का?
पण ते नाना कळलंच नाही ना कधी ओढलं का नाही.
ए, काय लागत करून काय?
मला काय वाटलं पेट्यामुळं
हा बुडला तू तुम्हाला.
हा मला का
आपलं शिष्यामुळं खाली गेलं का काय,
हा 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 हा
हा
पण ते आडवा पळायला लागलं ना तर
हा
हे अरे काय खतरनाक हा खतरनाक
खतरनाक. हा
हे बघ, असं असतंय माझं काम. मला जोपर्यंत हे होत नाही ना,
तोपर्यंत लोकेशन चेंजेस ना.
हा
खतरनाक हा. काटले बेकार लागत आहेत बरं हळू.
हा काय क्लोज आण ना, क्लोज क्लोज घे ना.
कसली साईज आहे बघ ना,
हा एकच नंबर आहे,
अन्न कोपऱ्या कोपऱ्या डायरेक्ट हा.
याच्यासाठी तर मी करत होतो एवढं.
खतरनाक आहे साहेब रे. हा ना येडा वरच ठेवतो आता. हा हे
काय नाही टाक ना तिथंच कडाला.
चालतंय, त्या बाजूला टाकतो, लय हालचाल केली ना त्यामुळे.
तिथं ए तेवढे नको मोठे ठेव, तारला गुंडाळून ठेव वाटला.
हा ओय शपथ नीटो आणि नाना हायच्या गावात ही साईज आहे का चाष्ट आहे नाना.
काय
हा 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 हा
काय
तुला म्हणलं तिथं आहे चिलापी.
खतरनाक.
असं
हा साईज लय खतरनाक आहे हो.
साईज कशी
हळू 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 हळू
काय
खतरनाक आहे हो साईज,
कशी चिलापी एवढी
खतरनाक साईज आहे खतरनाक.
हिच्या मोठी रे,
बघा ना कसलं बसले त्या तोंडात.
हिच्या मोठी
हा तिच्यापेक्षा मोठी. हळू हळू हळू
पडली.
वात कर पडली. सगळ्यात मोठी साईज आहे का नाही?
पक्का फिट बसला रे.
सुटली नसतीच का नाही? अरे हळू घे जरा टाक इथं.
हो
आणि
त्याच्यामुळे ना रोड असेच लागतात रे, पुढे फेकता आला पाहिजे.
हा खतरनाक साईज आहे रे.
कसले
तर आपण आता मासे पकडले तिथंच आहे, फक्त थोडंसं इकडल्या बाजूला आलोय का एवढं लांब टाकायचं आपल्याला, त्याच्यामुळे ना वडला बघ, वडायला लागले. वडते बरं का नाना, वडलं. आयुष्यपत मुतलं का काय? आहे ना पण नाना केली, पण मस्त मोठी होती का नाही? मस्त मोठी होती का नाही? हां. तर चला मंडळी, आता निघणार आहे आपण घरी. आपण लास्टची एक चिलापी पकडली आहे इकडं आणि नाना पण आता निघणार आहेत. तर चला तुम्हाला दाखवतो मित्रांनो आपल्याला किती चिलापी भेटलेत. आणि जबरदस्त साईज आहे मित्रांनो, ही साईज बघा, अशी साईज भेटायला पाहिजे रे कंटिन्यू. आयो आयो हळू थांब बरं का.
कसली कशी
साईज बघा मित्रांनो, कसली जबरदस्त साईज आहे. अशी साईज भेटायला पाहिजे, एक नंबर साईज आहे. अरे हे लगेच आता नख तुटला होता. एकच नंबर साईज आहे बघ ना राव, अशी साईज भेटायला पाहिजे रे, खतरनाक आहे साईज रे.
कसलं याच्यात.
तर मंडळी चला फटाफट जाऊ घरी. मित्रांनो मस्त शिकार झाली, जबरदस्त. 2-3 मोठाले चिलापी भेटलेत आपल्याला. तर या का मागे नाना ती मस्त आता पॅक करायला लागलेत, रोड मस्त आता पॅक करायला लागलेत. तर चला मित्रांनो आता जाऊ घरी. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया लवकर अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.